नमस्कार, आराधना प्रॉपर्टीमध्ये मी Atharv Kunte तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण सावंतवाडी शहरामध्ये आलो. तिथे आपण two B H K flat बघण्यासाठी आलो आहोत. अगदी शहरामध्ये आपला फ्लॅट आहे, म्हणजे आपलं बस स्टँड आणि बाजारपेठ आहे, इथून चालत आपल्याला पाच ते दहा मिनिटावर आहे. तर असा मोठा असा आपला फ्लॅट आहे, बघायला सुरू करणार आहोत. त्यापूर्वी आपण बघतो या बाजूला आपली लिफ्ट आहे, थोडासा आपल्या लॉबीचा एरिया पण दिसतोय. तिथून आपण आत आलो की आपल्याला दिसेल आपला ह्या बाजूला हॉल आहे. व्हेंटिलेशनसाठी मोठी खिडकी आपल्याला दिलेली दिसते. हॉलमधनच पुढे आलं की आपल्याला ह्या बाजूला बघितलं तर आपल्याला इकडे किचन आहे आपलं. किचनच्याच त्या बाजूला आधी बघितलं आपण तर आपल्याला कॉमन टॉयलेट बाथरूम दिसेल. आतमध्ये आपल्याला गिझर पॉइंट आहे, वेस्टर्न टॉयलेट आहे पूर्ण. तर आपल्याला किचन दिसतंय, पूर्ण एल शेपचा आपला प्लॅटफॉर्म आहे. ॲक्वागार्डचा पॉइंट आहेच आपल्याला इथे. किचन ट्रॉली करण्यासाठी पण आपल्याला व्यवस्थित स्पेस दिलेली आहे. रेफ्रिजरेटरसाठी पण पॉइंट आपल्याला आहे. तसंच या बाजूला आपण कबर्ड पण करू शकतो, एक स्पेस आहे छोटी. तर तिथून आपण पुढे गेलं की आपल्याला दिसेल ती आपली ह्या बाजूची ड्राय बाल्कनी. इथे पण आपल्याला एक चांगली स्पेस उपलब्ध दिसेल. वॉशिंग मशीनचा पॉइंट इथे ठेवलेलाच आहे आपल्याला. पूर्णपणे आपल्याला दिसते वस्ती आहे आजूबाजूला. तर आता किचन मधून आपण आपली बेडरूम बघायला जाणार आहोत. या बाजूला आपली दिसते ती पहिली बेडरूम आहे. इथे व्यवस्थित आहे बेडरूम. वरती आपल्याला एसी पॉइंट पण दिसतोय.
तर आता आपण आपली दुसरी आहे जी बेडरूम, ती मास्टर बेडरूम आहे, ती पण बघूया कशी आहे. तर एंट्री केल्यावर आपल्याला दिसेल ही प्रशस्त आपली बेडरूम आहे. व्हेंटिलेशनसाठी पण दोन दोन खिडक्या आपल्याला दिसत आहेत. वरती आपल्याला एसी पॉइंट आहेच, शिवाय कबर्डसाठी स्पेशली स्पेस आहे तिथेच. इथून पुढे गेलं की आपल्याला दिसेल आपला वेस्टर्न टॉयलेट बाथरूम आहे. आतमध्ये गिझरचा पॉइंट आपल्याला दिसेल, वॉश बेसिन एक आहेच. एक चांगल्या क्वालिटीच्या मटेरियलचा वापर केलेला आपल्याला दिसतोय. सावंतवाडी शहरातच असणारा आपला हा two B H K flat साडेआठशे स्क्वेअर फूटचा एरिया आपल्याला दिसतोय. सदर आता बिल्डिंगमध्ये आपल्याकडे तीनच फ्लॅट शिल्लक आहेत. तर आता आपण सावंतवाडी शहरामधला हा two B H K flat बघितला. इथनं जवळची ठिकाणं म्हणजे आपण बघायला गेलो तर सावंतवाडी शहर म्हणजे बाजारपेठ असेल, बस स्टँड असेल, मोती तलाव असेल, इथून अगदी आपल्याला पाचशे मीटर म्हणजे चालत अगदी आपल्याला पाच ते दहा मिनिटावर आपल्याला इथून उपलब्ध आहेत. आणि म्हणजे आपल्याला इथे बेसिक सर्वच गोष्टी तिथे मिळून जातील. शिवाय ह्या प्रोजेक्टची अम्युनिटीज म्हणायला गेलात तर आपल्याला लिफ्ट आहे, पार्किंगसाठी स्पेस आहे. तसंच बघायला गेलात तर पाण्याच्या सोयीसाठी आपल्याला बोरवेलची पण सोय ह्याच्यामध्ये दिलेली आहे. तर ह्या फ्लॅटची जी अपेक्षित किंमत आहे फ्लॅटच्या ओनरने केलेली ती साधारण तीस लाख आहे आणि स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशनचे चार्जेस आपले सेपरेट आहेत. आणि टोटल हा टू बी एच केचा साडेआठशे स्क्वेअर फूट असलेला एरिया हा आपला फ्लॅट आहे. तर तुम्हाला ह्याची जर साईट व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर दिलेले आहेत, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. कारण आता ह्या प्रोजेक्टमध्ये आपले मोजकेच फ्लॅट शिल्लक आहेत, तीनच फ्लॅट आपले शिल्लक आहेत. एक सेकंड फ्लोअरला आहे, थर्ड फ्लोअरला आणि टॉप फ्लोअरला आपला फ्लॅट आहे. तर ह्याची जर साईट व्हिजिट हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून आपली व्हिजिट बुक करा. तसंच आराधना प्रॉपर्टी आमचा युट्यूब चॅनल आहे, त्याला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर त्याला कमेंट करा, शेअर करा आणि लाईक करा. तसंच आराधना प्रॉपर्टी आपला टेलिग्रामचा चॅनल आहे, त्याला जॉईन व्हा, म्हणजे कोकणातल्या विविध प्रॉपर्टीचे अपडेट आपल्याला त्याच्यावर वेळोवेळी मिळत राहतील. धन्यवाद.